कारल्याची भाजी कोणालाच नाही आवडत, पण असं छानपैकी मस्त एकदा वेगळ्या पद्धतीनं कारल्याची पातळ भाजी बनवलेली आहे. कारली घेतलेली आहेत 3. ही 3 कारली मी हिरवी नाहीत, पिवळी देशी कारली घेतलीत. आता त्याच्या आपण कट करून घेतलेला आहे, उभ्या स्लाइस बनवलेल्या आहेत अशा पद्धतीने. हे कारलं आता आपण धुवून घ्यायचं आहे. धुतल्यानंतर त्याचा कडूपणा लगेच जाणार नाही, त्याच्यासाठी मी 15 ते 20 मिनटं ही कारलं भिजवून घ्यायचं आहे. कारलं धुवून झाल्यानंतर आपण त्याच्यामध्ये मीठ टाकून घेऊया. मीठ टाकल्यामुळे काय होतं, कारल्याचा कडूपणा कमी होईल. आता हे आपण जवळजवळ 4 ते 5 तास कारलं भिजत घालायचं आहे आणि नंतर आपण हे शिजवण्यासाठी आता हे कारलं तयार झालेलं आहे. पाणी बदलायचं, पहिलं आपण ओतलेलं आणि नंतर धुवून घ्यायचं आणि हे शिजत घालायचं आहे. 15 मिनटं हे शिजवून द्यायचं आहे. हे बघा शिजलंय व्यवस्थित कारलं. आणि आता हे पाणी आपण नंतर पाणी काढून स्वच्छ आता धुवून घेऊया शिजलेलं हे कारलं आणि कालवणासाठी तयार आहे. आता हे साहित्य बघूया. कांदा बारीक चिरलेला, टोमॅटो, गूळ आहे, लिंबू, लसूण, खोबरं घेतलंय, मीठ, जिरं आणि कोरिएंडर पावडर आहे, तेल, असं साहित्य सगळं आपल्याला लागणार आहे ही भाजी बनवायसाठी. तेल गरम करून घेऊया कढईमध्ये आधी पहिल्यांदा. तेल गरम झाल्यानंतर आपण त्याच्यामध्ये कांदा टाकून घ्यायचा आहे भाजून. कांदा व्यवस्थित भाजून घ्यायचा आहे, म्हणजे आपल्या कालवणाला चांगली टेस्ट येईल. ही कांदा मी एक चिरलेला आहे बारीक, तो भाजायला घेतलेला आहे. अशाच नवनवीन रेसिपीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा. कांदा हा भाजत मीडियम गॅस ठेवलेला आहे, गॅस फुल केलेला नाही. सहजासहजी आपण भरलेली कारली वगैरे असंच भाजी बनवतो, पण पातळ भाजी जास्त करून कारल्याची नाही बनवत, पण ही पातळ भाजी बनवली ती खूप छान झालेली आहे. आता आपण मसाला बनवून घेऊया या पातळ कारल्यासाठी. पहिल्यांदा मी खोबरं बारीक चिरून घेतलं आणि नंतर लसूण घेतला आहे त्याच्यामध्ये बारीक करायला. आणि नंतर त्याच्यामध्ये मी लसूण कांद्याचा जो मसाला असतो लाल तिखट ते घ्यायचं आहे, ते आपण आणि थोडं जिरं वापरले ती. हे सर्व आपण मिक्सरवरती पूर्ण पेस्ट करून घ्यायचे आहे. पहिल्यांदा जरा मोठं झाल्यामुळे मी परत बारीक करून घेतलं आहे. आणखीन ही पेस्ट तयार आहे आता भाजण्यासाठी. कांदा भाजून झाल्यावर आपण ही पेस्ट आता भाजून घेऊया मसाल्याची. ही व्यवस्थित मसाला भाजून घेतला का आपल्या कालवणाला पूर्ण चांगली टेस्ट येईल. आणि ही मसाला जोपर्यंत तेल सोडत नाही तोपर्यंत हलवत राहायचं आहे. गॅस हा मीडियम फ्लेमवरच ठेवायचा आहे. नंतर आपण कोरिएंडर पावडर या मसाल्यामध्ये टाकून घेऊया, तेल सोडलेलं आहे म्हणून मसाल्यानं. आता हे बी आपण व्यवस्थित हलवून त्याच्यात मिक्स करून घ्यायचं.
आता आपण हे मसाला व्यवस्थित भाजून झाल्यानंतर त्याच्यामध्ये कारल्यामध्ये टोमॅटो जो बारीक चिरून घेतलेला आहे तो टाकून घेऊया. तो बी हलवून आपण मिक्स करून घ्यायचा आणि नंतर चवीनुसार मीठ टाकून घेऊया त्याच्यामध्ये. सतत हलवत राहायचं म्हणजे खाली चिकटणार नाही आणि आपलं टोमॅटो बी व्यवस्थित भाजून निघतंय. आता गूळ टाकूया थोडा ह्याच्यामध्ये. मी गुळाचा एक खडा घेतलाय तो टाकून घ्यायचा आपल्याला जसं आवडेल त्याप्रमाणे. आणि नंतर हे शिजवलेलं जे कारलं आहे ते धुतलंय ते आपण ह्या मसाल्यामध्ये मिक्स करून घेऊया. हे पूर्ण कारलं आता हलवून घ्यायचं आहे. सगळा मसाला ते कारल्याला लागला पाहिजे असं हलवूया. हे बघा हलवून आता मसाला पूर्ण लागलाय कारल्याला. आपण आता काय करूया, थोडं झाकून एक थोडं 5 मिनटं काय करूया शिजवून वापरून घेऊया मसाल्यात हे कारलं, म्हणजे टेस्ट चांगली येईल. एक 5च मिनटं थोडं बारीक पूर्ण गॅस करायचा, शिजवून घ्यायचं. नंतर हे बघा असं झालंय. आता आपण हलवून त्याच्यामध्ये काय करूया, पाणी ओतूया थोडं, जसं आपल्याला पातळ पाहिजे असं. हे मी मसाला केलेलं पाणी जे भांड्यात होतं ते ओतून घेतलेलं आहे. धुवून भांडं घेतलं आहे मी ते मसाला पूर्णपणे त्याच्यामधनं निघायसाठी. आणि थोडं वरनं थोडं एक अर्धा ग्लास पाणी ओतलं आहे. आणि त्याच्यानंतर कुणाला चिंच पाहिजे असेल तर चिंच घालू शकता, पण मी इथं लिंबू वापरलेला आहे आणि लिंबू हे पिळून घ्यायचं आहे. आंबटपणानं सुद्धा खूप छान चव येते. आपलं कारलं आता एक 5 मिनटं आपण बारीक गॅसवर शिजवून घेऊया. नंतर हे आपलं कारलं तयार झालेलं आहे. हलवून घेऊया. थोडं पातळ वाटतंय पण आपण काय करणार आहे नंतर त्याच्यामध्ये शेंगदाण्याचं कूट टाकणार आहे. त्याच्या आधी आपण थोडं स्प्रिंग ऑनियन घालून घेऊया त्याच्यामध्ये आणि नंतर आपण थोडं शेंगदाण्याचं कूट टाकूया, म्हणजे टेस्ट बी चांगली येईल पातळ कालवणाला. याच्यामुळे खूप टेस्ट चांगली लागते. तुम्ही असं करून बघा आणि आपला चॅनलवरती हा व्हिडिओ बघितल्याबद्दल सगळ्यांचे धन्यवाद.